लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण एक जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत तर आता प्रदीपचं पहिल पहिलं प्रेम गायत्री तिची मुलगी कला चांदेकरांच्या घरी परत घेऊन येणार असते आणि ती मुलगी कलाला मंदिरामध्ये सापडलेली असते कला तिचं प्रेम दाखवत चांदेकरांच्या घरी कसं घेऊन येणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा तर आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलं आहे की प्रदीपने त्याचा सर्व काही भूतकाळ सांगून टाकलेला आहे प्रदीप एका नावा चा चा हलो हलो गायत्री नावाच्या मुलीच्या प्रेमात पडला होता आणि त्यांचं प्रेम हळूहळू खूप वाढत गेलेलं असतं आणि त्यांच्या अनैतिक संबंधातून गायत्रीने एका बाळाला जन्मसुद्धा दिलेला होता आणि आता त्याच बाळाचा शोध प्रदीप घेत असतो आणि ही सर्व माहिती कलाला सांगितल्यावरती त्याने कलाकडून वचन घेतलं होतं की कला तू हे कोणालासुद्धा सांगायचं नाही आणि हे आपल्या दोघांमधीलच सिक्रेट असेल आणि योग्य वेळ आल्यानंतर मी ही गोष्ट सर्वांना सांगणारच आहे हे, हे वचन प्रदीपने कलाकडून घेतलेलं असतं कला आता प्रदीपवरती विश्वास ठेवत ही गोष्ट कोणालाही सांगत नाही फक्त कलालाच माहीत असतं की प्रदीपला एक गर्लफ्रेंड होती त्यांना एक बाळसुद्धा झालं होतं आणि आता गायत्रीचा म्हणजे प्रदीपच्या पहिल्या प्रेमाचा एका ॲक्सिडेंटमध्ये मृत्यूसुद्धा झालेला असतो तर आता कला एक दिवशी मंदिरामध्ये गेलेली असते आणि तिथे एक छोटीशी मुलगी येते ती मुलगी खूप गोड असते कलाचा स्वभाव खूप प्रेमळ असल्यामुळे त्या दोघींची मैत्री होते कला त्या मुलीला विचारते की तुझं नाव काय तू कुठे राहतेस तेव्हा ती छोटी मुलगी म्हणते की माझं नाव सावी आहे मी इथेच बालसेवा अनाथ आश्रमामध्ये राहते दोन तीन वर्षापूर्वीच माझ्या आईचा एका ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला आणि मी त्यानंतर इथे राहण्यासाठी आले मला इथे पाठवण्यात आलं कलाला तिच्याबद्दल ऐकल्यावरती खूप वाईट वाटतं तेव्हा कला विचारते तुझे बाबा कुठे असतात त्यांनी तुला सांभाळलं ना नाही का तेव्हा ती छोटी मुलगी म्हणते मी तुम्हाला खरं सांगू का मला माझे बाबा कुठे आहेत हे खरंच माहीत नाही आहे आणि कोण आहेत हे सुद्धा माहीत नाही मी त्यांना कधीच पाहिलं नाही मला फक्त माझी आई आठवते तिथे आता कला आणि त्या मुलीमध्ये खूप घट्ट अशी मैत्री झालेली असते त्यानंतर कला त्या मुलीला स्वतःचा नंबर देते आणि ती तिला म्हणते की जर तू तुला काही अडचण आली तुला काही लागलं तर तू मला या नंबरवरती बिंदास्त कॉल कर अद्वैत कलाला मंदिरातून घरी घेऊन जाण्यासाठी आलेला असतो तेव्हा सुद्धा त्या गोड मुलीशी मैत्री होते कारण शेवटी ते एकमेकांचे बहीण भाऊच असतात कला आणि अद्वैत या दोघांना सावी खूपच आवडते त्या मुलीला आई नाही हे ऐकल्यावरती अद्वैतला खूप वाईट वाटतं अद्वैत कलाला विचारतो कला या मुलीला या मुलीची आई जगात नाही म्हटल्यावरती तिचे बाबा कुठेतरी असतीलच ना मग त्यांनी या मुलीला का सांभाळलं नाही तेव्हा कला म्हणते अरे अद्वैत तिचे बाबा कुठे आहेत हे तिलासुद्धा माहीत नाही आहे हे ऐकल्यावरती अद्वैतला आणखीनच वाईट वाटतं त्यानंतर कला आणि अद्वैत त्या मुलीला परत भेटायला येऊ असं सांगून तेथून निघून जातात तर आता काही दिवसानंतर त्या बालाश्रम बालनाथ आश्रमामध्ये एक जोडी त्या मुलीला म्हणजे सावीला दत्तक घेण्यासाठी येते आणि ते म्हणत असतात की ही सावी नावाची मुलगी आम्हाला पाहिजे ती खूप गोड आहे त्यांनी तेथील मॅडमला खूप पैसे दिलेले असतात त्या मॅडम त्यांना विचारतात की तुम्ही आम्हाला एवढे पैसे कशासाठी देत आहात तेव्हा तो व्यक्ती म्हणतो की आम्हाला या सावीसारख्या टॅलेंटेड मुली पाहिजे आहेत त्या दोन व्यक्ती गुंड प्रवृत्तीच्या असतात आणि ते अशाच मुली घेऊन त्यांच्याकडून काम करून घेऊन खूप पैसे कमवत असतात आणि आता त्यांचं हे बोलणं सावीने ऐकलेलं असतं त्या मुलीच्या लक्षात येतं की हे लोक चांगले लोक नाही आहेत हे तिचा दुरुपयोग करण्यासाठी घेऊन जाणार आहेत ते मला कामाला लावणार आणि ते मला कोणतंही नको ते काम करायला लावणार काहीही झालं तरी मला हे इथेच थांबवावं लागेल मला यांच्यासोबत जायचं नाही आहे तिथे सावी पूर्णपणे घाबरून गेलेली असते आणि आता तिथे नकळत तिच्या हातातून एक पुस्तक खाली पडतं आणि त्या जोडीला म्हणजेच त्या दुष्ट लोकांना कळतं की या सावीने सर्व काही ऐकलं आहे आणि आता तेथील मॅडम खूप घाबरलेले असतात आणि त्या सावीला म्हणतात की तू ही गोष्ट कोणाला सुद्धा सांगायची नाही तिथे सावीला धमकीच दिलेली असते सावी म्हणते की मी तुमचं आता काही एक ऐकणार नाही आणि तुम्ही मला धमकी देऊ नका तेव्हा त्या मॅडम म्हणतात हे जर का तू कोणाला सांगितलं तर मी तुझ्या जीवाचं काहीही करू शकते तू जास्त आगावपणा करू नकोस तेव्हा सावी म्हणते नाही मॅडम मी हे सर्वांना सांगितल्याशिवाय शांत बसणार नाही तुम्ही त्यांच्याकडून पैसे घेऊन मला त्यांच्यासोबत आहात परंतु मी कुठेही जाणार नाहीये तर आता सावी स्वतःला वाचवण्यासाठी त्या टेबलवरील स्प्रे घेते आणि त्या तिघांच्या डोळ्यावरती मारून तेथून पळून जाते आणि ती पळून जाता जाता टेबलवरील फोन देखील देखील घेऊन जाते सावी खूप घाबरलेली असते तेव्हा तिच्या लक्षात ते येतं की मंदिरामध्ये भेटलेली ती ताई तिचा नंबर सावीकडे होता आणि सावी लगेचच त्या व्यक्तीला म्हणजे कलाला फोन करते त्यानंतर सावी कलाला म्हणू लागते की ताई तुमची ज्या मुलीशी मंदिरामध्ये भेट झाली होती मी तीच मुलगी आहे मी सावी आहे तेव्हा कला विचारते परंतु बाळा तू एवढी घाबरली का आहेस ताई खरंच मी एका खूप मोठ्या अडचणीमध्ये आहे या आश्रमामध्ये एक आंटी मला घेऊन जाण्यासाठी आली होती ती खूप वाईट होती आणि ते मला दत्तक घेऊन भीक मागण्यासाठी ठेवणार होते आणि त्यांनी आमच्या आश्रमातील मॅडमला खूप पैसे देखील दिले होते हे ऐकल्यावरती कला मात्र खूप घाबरून गेलेले असते तेव्हा कला विचारते सावी तू कुठे आहेस तेव्हा सावी म्हणते अगताई लवकर इकडे आणि तुम्हाला लवकर घेऊन जा तू मला वाचव तेव्हा कला म्हणते हो बाळा मी तुला वाचवण्यासाठी येईल परंतु तू मी येईपर्यंत स्वतःची काळजी घे सावी म्हणते ताई मी इकडे मध्ये लपून बसली आहे आणि मी इकडे आहे हे कोणालाच माहीत नाही आहे कला म्हणते तू अजिबात काळजी करू नकोस मी येत आहे कला आता त्या अनाथाश्रमाकडे जात असते आणि जाताना तिने हे सर्व पोलिसांना सांगितलेलं असतं तिथे पोचल्यानंतर कला सर्व प्रकार उघडकीस आणते आणि कला त्या जोडप्यांना पोलिसांच्या ताब्यात देते आता त्यानंतर कला सावीला डायरेक्ट चांदेकरांच्या घरी घेऊन येते कला एका मुलीला चांदेकरांच्या घरी घेऊन आलेली पाहून सर्व चांदेकरांना खूप मोठा धक्काच बसतो परंतु अद्वैतने त्या मुलीला चांगलंच ओळखलेलं असतं तेव्हा अद्वैत विचारतो की सावी तू इथे कशी काय तेव्हा कला घडलेला सर्व प्रसंग सांगायला लागते सर्वजण तिथेच असतात सर्वांना हा प्रसंग ऐकल्यावरती धक्काच बसतो ह्या निरागस मुलीसोबत असं इतकं वाईट होणार हे ऐकल्यावरती त्यांना त्या मुलीची खूप काळजी वाटत असते कलाने त्या मुलीला वाचवल्यावरती आबांना कलाचा खूप अभिमान वाटतो आबा म्हणतात कला तू चांदेकरांची सून म्हणून चांदेकरांचं पुन्हा आणखीन एकदा नाव मोठं केलं आहेस तर तिथे सर्वजण कलाचं खूप कौतुक करत असतात तेव्हा सरोज विचारते कला हिच्या आईबाबांचा काही पत्ता आहे का तेव्हा कला सांगायला लागते नाही सरोज मॅम या मुलीच्या आई दोन तीन वर्षापूर्वीच एका ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू पावली आणि तिच्या वडिलांचा तरी काही पत्ताच नाही आहे ते कुठे आहेत हे माहीतच नाही आहे सरोज म्हणते असं कोण करतं असा कोणता बाप असतो का की जो आपल्या मुलीला असं अनाथाश्रमामध्ये आश्रमामध्ये सोडून जातो ही किती गोड मुलगी आहे त्याच्या मनामध्ये मा जरासंसुद्धा प्रेम नव्हतं का आणि हे ऐकल्यावरती प्रदीपला धक्काच बसतो प्रदीपच्या लक्षात येतं की गायत्रीचा दोन तीन वर्षापूर्वीच ॲक्सिडेंट झाला ॲक्सिडेंट झाला आणि ती मृत्यू पावली मी जेव्हा गायत्रीच्या घरी गेलो होतो तेव्हा मला कळालं होतं की आमची एक मुलगी आहे आणि तिचं नावसुद्धा सावीच होतं तेव्हा प्रदीपला वाटतं की ही मुलगी माझीच तर नसेल ना तेव्हा प्रदीप कलासमोर येतो आणि म्हणतो कला तू या मुलीला कोणत्या आश्रमामधून घेऊन आलीस तेव्हा कला म्हणते ते मी या मुलीला बालसेवा अनाथाश्रमामधून घेऊन आली आहे तिथे आता प्रदीपला कळून चुकलेलं असतं की ही सावी म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून त्याचीच मुलगी आहे आणि ही माझ्या गायत्रीची आणि माझीच मुलगी आहे आणि चांदेकरांचंच रक्त आहे आणि सावीला चांदेकरांच्या घरामध्ये पाहून त्याचे डोळे भरून आलेले असतात तर आता प्रदीप आणि सावी या दोघांमधील नातं कलाला समजेल का आणि आता प्रदीपचं पहिलं प्रेम गायत्री तिची मुलगी सावी हे आहे हे सरोजला समजल्यावरती हे सरोज तिला कर करेल का हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत मीच्या पावलाने या मालिकेचे येणारे भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा